वसंत विद्यालय पिंपळखुटी शाळेतील मुलीच्या कबड्डी संघाची जिल्हास्तरावर निवड. क्रीडा व युवा सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यवतमाळ व तालुका क्रीडा संकुल राळेगाव यांच्या संयुक्त विद्यमाने 6 ऑगस्टला इंदिरा गांधी महाविद्यालय राळेगाव इथं तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा 2025 ते 26 पार पडल्या. यात वसंत माध्यमिक विद्यालय पिंपळखुटी यांनी वसंत विद्यालय पिंपळखुटीची मुलीच्या कबड्डी संघाचा जिल्हास्तरावर निवड. क्रीडा व युवा सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यवतमाळ व तालुका क्रीडा संकुल राळेगाव यांच्या संयुक्त विद्यमाने 6 ऑगस्टला येथील इंदिरा गांधी महाविद्यालय राळेगाव येथील तालुकास्तरीय कबड्डी क्रीडा स्पर्धा 2025 ते 26 पार पडल्या. यात वसंत माध्यमिक विद्यालयातील पिंपळखुटी प्रथम क्रमांक प्राप्त केला. या स्पर्धेमध्ये तालुक्यातील नामांकित शाळांनी सहभाग घेतला होता. लोकविद्यालय खैरी या नामांकित शाळेतील मुलींच्या संघाला मात करत वसंत माध्यमिक विद्यालयातील मुलींनी प्रथम क्रमांक प्राप्त केला. खेळात नावलौकिक करण्यामध्ये खेळाडू आतिफा मुमताज सय्याद, ऋतुजा गुणवंत झाडे, धनश्री संजय उईके, खुशी जीवन डोम कावळे, राणी गणेश राऊत, योगिता विलास भोयर या खेळाडूंनी कबड्डी खेळ दाखवला. वरील खेळाडूंना विशेष मार्गदर्शन संस्थेचे अध्यक्ष धनराज चिंदुजी पुरके यांचे लाभले. शाळेच्या मुख्याध्यापिका निलिमा कुडमेथे, शारीरिक शिक्षक धुमाळ तसेच भोंगाडे, बासावार, शास्त्रकार कांबळे, बोरकर यांच्या अथक प्रयत्नानं झाले. DSP news live Yavatmal जिल्हा प्रतिनिधी सागर सरोदे.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.